शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
महाराष्ट्राच्या राजकारणावर तब्बल तीन ते चार दशके गारूड निर्माण करणाऱ्या अजित पवार यांना आज अखेरचा निरोप देण्यात आला. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगते पर्व कायमचे शांत झाले. रुग्णालयातून निघालेली अजितदादांची अंत्ययात्रा विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर आली आणि कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत सगळ्यांच्याच अश्रूंचा बांध फुटला. एकच वादा, अजितदादा आणि अजितदादा परत या, परत या, अजितदादा परत या असा टाहोच कार्यकर्त्यांनी फुटला. अनेक जण धायमोकलून रडत होते. दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेला संपूर्ण जमाव हेलावून गेला होता. अजितदादा यांचं पार्थिव विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात ठेवण्यात आलं आहे. विधिवत मंत्रोच्चारानंतर दादांना शासकीय सलामी देण्यात आली. त्यानंतर दादांचे थोरले चिरंजीव पार्थ पवार, त्यानंतर धाकटे चिरंजीव जय पवार यांनी दादांना मुखाग्नी दिला. अत्यंत शोकाकुल वातावरणात आणि जनसागराच्या साश्रू नयनांच्या साक्षीने हा जननेता अनंतात विलीन झाला. या दुःखद प्रसंगी उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा कंठ दाटून आला. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पोलीस दलाने हवेत गोळीबाराच्या फैरी झाडून आणि बिगुल वाजवून अजित पवारांना अंतिम मानवंदना दिली. तिरंग्यात लपटलेल्या आपल्या लाडक्या नेत्याला निरोप देताना उपस्थित असलेल्या हजारो नागरिकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. एक कर्तबगार लोकनेता, खंबीर प्रशासक आणि कुटुंबाचा आधारस्तंभ असलेला हा माणूस आज काळाच्या पडद्यावर गेला असून राज्याच्या राजकीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण अध्यायाची सांगता झाली आहे. केवळ बारामतीच नव्हे तर आज अवघा महाराष्ट्र आपल्या लाडक्या लोकनेत्यासाठी हळहळतो आहे. ज्या कणखर नेतृत्वाने राज्याला दिशा दिली ते शरीर पंचतत्वात विलीन होत असताना उपस्थित समुदायाने अजितदादा अमर रहे अशा घोषणा दिल्या. आपल्या पित्याचा हा अखेरचा प्रवास पाहताना दोन्ही पुत्रांना आपले अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या अवस्थेने तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचे हृदय हेलावून गेले. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.